चालणारे दोन पाय किती विसंगत असतात.
मी 40 होते.
चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. एक मागे असतो तर एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो आणि मागच्याला अपमान नसतो, कारण त्यांना माहिती असतं की क्षणात हे बदलणार. याचंच नाव जीवन असतं. नमस्कार, मी तृप्ती. सकाळी माझी 4ची वेळ झालेली आहे आणि आता माझी अभ्यासाची वेळसुद्धा झालेली आहे. फ्रेश वगैरे होऊन अभ्यासाला आता मी बसणार आहे, कारण बाळ झोपलेलं आहे. तर तेवढ्या वेळेमध्ये मला जेवढा होतो माझ्याच्याने तेवढा मी अभ्यास करण्याचा प्रयत्न करते या वेळेला. सकाळी कसं आहे ना, सकाळी 4 ते 6:30पर्यंत अभ्यास करते. त्यानंतर मुलाचा टिफिन बनवते, त्याचीसुद्धा स्कूलची वेळ असते, त्याला उठवावं लागतं. त्याची सकाळी 9 ते 4 स्कूल असते, त्याला उठवावं लागतं, त्याचा टिफिन रेडी करावं लागतं. मध्येच बाळ जर उठलं तर मग तुम्ही विचारूच नका की माझी किती धावपळ होत असेल. सकाळी अभ्यास करणे तोही ब्रह्ममुहूर्तावर खूप एनर्जिक असतं. सकाळी सकाळी आपले जे विचार असतात ते पॉझिटिव्ह विचार असतात आणि सकाळी सकाळी जे पॉझिटिव्ह विचार असते आपल्याला दिवसभर आपल्याला एनर्जेटिक बनवतं. आपण सकाळीचे जर रुटीन चुकलं तर सगळं रुटीन चुकतं. म्हणून मी हे रुटीन नेहमी मॅनेज करत असते. थोडा त्रास होतो, झोप डोळ्यात असते, पण त्याचबरोबर आपली स्वप्नसुद्धा आपल्या डोळ्यात असते. सकाळी अभ्यास झाला की स्वतःला खूप छान वाटतं. दिवसभर अभ्यास झाला नाही तर त्याची आपल्याला तक्रार राहत नाही की आपण आज माझा अभ्यास झाला नाही म्हणून. कारण आपण गृहिणी आहे, घरी राहतो तर घरी कधी मध्येच पाहुणे येऊन जातं, तर कधी कुठे आपल्याला जायचं असतं. म्हणून सकाळचा अभ्यास हा नेहमी व्हायलाच हवा. जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करताय तर हे तुम्हाला करावंच लागेल. तुमची झोप बाजूला ठेवून तुम्हाला उठावंच लागेल. हे बघा कसं आहे ना सखींनो, मैत्रिणी, जे कोणी माझे व्हिडिओज बघत असेल, दादा जे कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असेल, करिअरची तयारी करत असेल, तर त्यांनी ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्याकडे वेळ खूप कमी आहे. 30 ते 35 असेल ते जे असेल प्लस असेल तर त्यांच्यासाठी खूप कमी वेळ आहे. पण ज्यांचं लग्न व्हायचं आहे त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे. तर तुम्ही तुमचा वेळ पूर्णपणे तुमच्या करिअरला द्या. कसं आहे ना, लग्न झाल्यानंतर कसं असते की आपल्याला आपण जे विचार करतो असं वाटतं की आता मी गृहिणी झाली, घरातले काम आहे, हे सगळं होणारच आहे, हे कुठे पळून चाललं आहे, हे आपल्या आपल्या आयुष्याला लागलेच आहे. पण त्याच्याऐवजी आपण काहीतरी करून दाखवायचं असतं, आपल्याला थांबायचं नाही आहे. माझ्या करिअरमध्ये कसं झालं, माझं लग्न झालं 2011 साली, मध्येच काहीतरी थोडा गॅप आलेला आहे माझ्या करिअरमध्ये. घरच्यांचा सपोर्ट आणि माझा आत्मविश्वास आणि जिद्द पुन्हा मी आता हा प्रयत्न करते आहे. मी बँकेची, तलाठी, ग्रामसेवक, रेल्वे या सरळ सेवेची तयारीसुद्धा करते आहे आणि एक दोन एक्झाम पाससुद्धा झाले. आता बघूया त्याचा रिझल्ट काय येतो आहे. मध्ये एक एक्झाम पास झाली होती, त्याचासुद्धा रिझल्ट तोंडातोंडावरच आहे. बघूया आता, देवांचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद जर सोबत असेल तर नक्कीच होणार. सुरुवात झाली आहे माझी आणि मी सुरुवातसुद्धा केलेली आहे, मॅनेजसुद्धा करते आहे. टाईम मॅनेजमेंट हे प्रत्येकामध्ये असायला पाहिजे, प्रत्येक कामामध्ये सुद्धा असायला पाहिजे. बघा, आपण कसं आहे, आपला अभ्यास झाला की आपण काय करतो, पुस्तक बाजूला ठेवून देतो आणि आपण आपल्या कामामध्ये असतो. पण तेव्हाही सुद्धा पुस्तक न घेता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, मोबाईल्स आहे तर प्रत्येकाकडे मोबाईल झालेले, आपण अभ्यासातूनच मोबाईलमधूनच अभ्यास करतो. तर व्हिडिओच्या माध्यमातून कामामध्ये सुद्धा तुम्ही काम करता करता सुद्धा तोच जो तुम्ही सकाळी टॉपिक वाचला त्या टॉपिकला तुम्ही मोबाईलवर डाउनलोड करा या लावा आणि ते ऐका. म्हणजे तुम्हाला काय होणार, तुमचं रिकॉल होणार, तुम्हाला जे वाचायचं आहे ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला ते टॉपिक तुमचा क्लिअर होऊन जाणार. हिस्ट्री मी आज सकाळी वाचायला घेतलं तर मी हिस्ट्रीचं रिलेटेडच तो व्हिडिओ लावला आणि मी माझं काम करता करता माझं बाळ झोपलेलं होतं, तर मी तो म्हणजे माझा रिकॉल झाला आहे तो. बऱ्यापैकी आपले प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतात आणि खूप चांगला सोर्स आहे हा. मला खूप मस्त वाटतं असं ऐकलं की बाकीचे म्युझिक वगैरे लावण्यापेक्षा हे कधीही चांगलं बेस्ट आहे. तर तुम्ही तुमच्या करिअरचं करवा, खूप छान राहा आणि सगळ्यांना आनंदात ठेवा, तुम्हीसुद्धा आनंदात राहा.
अजून नाही उठला?
आणि मी तुमच्यासाठी प्रार्थना करते की तुम्ही जे काही करिअर निवडलं असेल त्याच्यामध्ये सक्सेस व्हाल.
प्रसिद्ध उठला.
चला तर मग, हा तुम्हाला माझा ब्लॉग, study vlog कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीने मी सकाळी स्टडी करते, तुम्हीसुद्धा करा आणि तुम्हीसुद्धा सक्सेस व्हा. धन्यवाद.